आम्हाला गाड्या नाही, घोडं नाही, काय नाही. अं, दुधाच्या टेम्पोला जायचं साडेपाच वाजता.
हम्म.
म्हातारी माणसं आम्ही एक मैत झालं तरी डालग्यात उचलून न्यायला. आमच्या शेती पडल्या त्या समधिया.
काहीच नाही करता येत.
का करायचं ते केलं तर करा या जंगल सारं झालं ते दिसतंय ना.
हे आता ते अं, हे आता भात केले, भात काय करायचे,
जीव जगायची पंचायत काय इथं खाऊन राहायचं आणि कसं
हम्म.
मग दुसरं काय होतं इथं?
राहायचं.
आज मी एका अशा गावामध्ये निघालोय ज्या गावाला एका बाजूने डोंगराने तर दुसऱ्या बाजूने कोयना धरणाच्या पाण्याने वेढलंय. एक असं गाव ज्या गावाशेजारी दुसरं कुठलंच गाव नाही. एक असं गाव जिथे फक्त वयस्कर लोक राहतात. एक असं गाव जिथून हा सुंदर नजारा दिसतो. हेच आहे ते खोल दरीत असणारं misalwadi गाव. अतिशय दुर्गम भागामध्ये येणारं हे गाव साताऱ्यापासून पस्तीस किलोमीटर आणि पाटणपासूनही जवळपास पस्तीस किलोमीटर आहे. मिसाळवाडीला तालुका patan असल्यामुळे इथले लोक बाजारासाठी पाटणलाच जातात. पण इथून पाटणला जाणं वाटतं तेवढं सोपं नाहीये. मी असं का म्हणतोय हे तुम्हाला नंतर समजेल. एखादा ट्रक सहजरित्या मावेल एवढा जरी रस्ता असला तरी टू व्हीलर न्यायला मला भीती वाटत होती. उतार तीव्र, माती घसरटी, स्पीड वाढतंय पण कंट्रोल होईल का? ब्रेक दाबावा तर चाक घसरेल. एक एक विचार मागे सोडत कसाबसा अर्धा घाट उतरलो. रस्त्याची परिस्थिती खूप बिकट होती. जेसीबीच्या चाकांनी रस्त्यात सऱ्या पडल्या होत्या. इथून गाडी चालवायला मला भीती यासाठी वाटत होती की गाडीचं चाक पंक्चर होऊ नये, कारण मी चाळकेवाडीपासून चार ते पाच किलोमीटर अशा रस्त्याच्या घाटाने खाली उतरलो होतो आणि अजून एक दोन किलोमीटर घाट शिल्लक होता. आसपास वीस किलोमीटर रेडियसमध्ये कुठेच पंक्चरचं दुकान मिळणं शक्यच नव्हतं आणि चार ते पाच किलोमीटर उलट्या घाटाने ही गाडी ढकलत न्यायची परिस्थिती माझ्यावर येऊ नये म्हणून मी गाडी तिथेच लावून पुढे चालत गेलो.
आयला रस्ता तर संपला इथं. ह्या बाजूला मळकी वाट दिसते, इकडून जाऊ शकतो आपण.
रस्ता इथपर्यंतच बनवला होता, सो इथून पुढे पायवाटेने जावं लागणार होतं. या पायवाटेने गावापर्यंत जायला वीस मिनिटं लागतात. चालत असताना मला कसला तरी आवाज येतो. मी जागेवरच थांबतो आणि काही दिसतंय का ते पाहतो.
आवाज.
जरा पुढे गेल्यावर मला समजतं तिथे होते एक
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव आहे होतं खाली?
misalwadi. हो हो, misalwadi.
होय, तुम्ही तिथलेच आहे का? ते गाव बघायचं होतं तुमचं.
होय का? काय खाली इथं
आहेत का लोक? किती घर आहेत?
घरं तशी रेट आहेत, अडीचशे लोकसंख्या आहे.
किती? अडीचशे?
हो, पण ती बाहेर ही अशी अडचण असल्यामुळे कोण थांबते? तुमच्या पोरं थांबणार आहे तिथं? शिक्षणासाठी कुठेतरी जावंच लागते ना, त्यामुळंच आहेत आपली महान म्हातारी असणारी गावात.
हो होय.
हो, बाकी सगळे बाहेर.
तुम्ही काय चरायला आणलंय का इकडं?
हो, ते सोडल्याशिवाय काय करायचं? काय बांधून ठेवलं गावात खाते जायची.
हां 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 हां. बरं, इथनं किती लांब आहे खाली?
काय पाच मिनिट लागतील.
शेळ्या चरायला आणलेल्या त्या काकांकडून गावाबद्दल वरवर माहिती घेतली आणि आम्ही गावापर्यंत पोहोचलो. मी गावात पोहोचलो खरा, पण गावात अतिशय शांतता, जसं की गावात कुणीच नसावं. कुत्र्यांच्या भुंकण्याला मी माझं स्वागत समजलं आणि तिथल्या लोकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला.
दादा कुठं आहे दार? कुठनं येऊ का? सगळे मिळून किती घर आहेत?
सगळे मिळून ते आता खाली तीन, ते चार, पाच, सहा, सात, आठ आहे ते वाटतं.
हम्म, आठ आहेत.
एवढ्या खोल दरीत कसं काय आला तुम्ही इथं?
कशी राहिली तर आता पहिली ती का?
ती पहिली राहिलेली माणसं आता पहिली माणूस अं, राहिलेली.
हो.
आता ते तिकडं खाली पहिलं गाव होतं तिकडं, आता पद बंधारा झालाय ना, तिकडं होते सगळी गाव.
तिकडे खाली काय नाही घर होती. ते तलाव आहे तिकडे होती तर काय नाही.
हा,
ते आता ते बंधारा झाल्या झाला की इकडं सरून बसली ते कोपऱ्यात, त्या त्या साईडला कोपऱ्यात पळासरी आहे.
वरती बसली ते सरून. पळासरी.
असं आहे पळासरी,
काय आहे तिकडं?
पळासरी आहे.
म्हणजे
वन पळासरी.
वन पळासरी, वनाच्या खाली पळासरी.
गावाचं नाव आहे का
हो हो.
हो, गावाचं नाव आहे पळासरी.
पळाश्री?
ते ज्या गोष्टीला बंधारा म्हणतायत ती गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात मोठं धरण कोयना धरण होय. धरण बांधतेवेळी स्थलांतरित झालेल्या गावांमध्ये याही गावाचा समावेश होतो.
ते रस्ता जो बनवायचा चाललाय म्हणजे गावासाठी बनवलाय का खास?
हा हो, गावा गावासाठी गावासाठी ते बनतंय, पण ते आता बनेल तेव्हा बनला मग गावाला, गावापर्यंत असं आहे.
होय. हा.
आता केव्हा बनवते ते काय माहिती. गावासाठी आता हे रस्ता इथवर येणार.
हम्म. इथं एकच गाव आहे का?
हम्म असं. हा हो, एवढंच की आम्ही आम्ही हे एवढेच की इथं एवढेच,
एवढं एकच, दुसरं गाव नाही इथं?
इथं नाही दुसरं. मी पळासरी म्हणतोय ते त्या साईडला खो खोरे ते त्या त्या बाजूला.
होय.
हम्म त्या त्या बाजूला आहे. आम्ही आता आहे का नाही तसेच ती बी राहिली राहिली ती पळासरी.
होय. होय.
हम्म त्या तिकडलं खोबे ते
आम्हाला गाड्या नाही, घोडं नाही, काय नाही. अं, दुधाच्या टेम्पोला जायचं साडेपाच वाजता.
हम्म.
म्हातारी माणसं आम्ही एक मैत झालं तरी डालग्यात उचलून न्यायला लागते.
होय.
मग काय फायदा त्याचा?
हम्म.
हा, समजा कडा कोडा गाड्यानं घोडं उदा देतोय आणि आमच्याच गावावर का कोड आहे?
हम्म.
हा,
रस्ता आता चालू आहे, गेलं तर का होईल तेव्हा आहे का नाही.
रस्ता तर ते मोठा गेल्या
कधीपासून चालू झालंय काम?
कुठं ते देश ते गे गेल्या साली काढलेला आहे ह्यो रस्ता.
रस्ता गेल्या साली काढलाय
होय.
हम्म
तर गेला पावसानं.
ते पावसानं जा आता आलाय ते बघितलं का नाही कसं तुटून गेले पावसानं.
हो.
पावसाने गेले की तुटून पाक. आता ते सुईचा पहिल्यापासून असता रस्ता म्हणजे एवढं तुटलं नसतं पावसानं, असं झालं.
हम्म हम्म हम्म.
बसा बसाय दिलं नाही.
आता नुसता ते उकरून टाकलेला तुटणार तर का होईल, मातीचं हे तांबड माती तुटत जाणार.
हो, तसंच झालंय. बघितलं आम्ही आता ना.
हा मग ते पावसाचं ते पावसाने पाक हे केले.
कसं यायचं कसं जायचं त्यातनं बघितलं का
हम्म.
मग आता ह्या असं जा माणूस जात येते, आता ते रस्ते झालाय आपला कचा, पण तिथनं जातं नाही येते.
मला दोनदा हातनं उचलून नेलं, नुसतं उचलून कसं न्याजो आहे.
आणि बोजा
होय.
आता बोजा हे आणायचं म्हणणं म्हणजे असं वरनं खाली डोसक्यावर निघून यायचं इथं.
मग ह्या माणसाने कुठं, ही माणसं कुठं बाजारला गेली तर?
आता बाजाराला गेले का नाही तरी ते वरनं डोसक्यावर घेऊन इथं यायचं.
गावकऱ्यांना कुठलीही वस्तू आणायची म्हटली तरी हा भला मोठा डोंगर चढून वर जावं लागतं. मग त्यात ही जंगलातली पायवाट आली. नुकताच बनवायचा चाललेला लाल मातीचा घाट आला.
इथून चाळकेवाडीचं पठार आणि मग तिथून patan. आणि जरी वस्तू घेऊन आले तरी ती डोक्यावरच खाली आणावी लागते. पावसाळ्यातली परिस्थिती तर अतिशय जीवघेणी असते. म्हणून मगाशी मी म्हणालो, इथून पाटणला जाणं सुद्धा म्हणावं एवढं सोपं नाहीये.
बाजाराला कुठं जाता?
पाटणला.
patan.
patan.
हम्म
हा,
किती लांब आहे patan इथून?
लय लांब आहे.
लई लांब आहे.
आता काय शेतीत काम
आमच्या शेती पडल्या त्या समधिया.
कायच नाही करता येत.
का करायचं ते केलं तर का राहतं या जंगल सारं झाले ते दिसतंय ना.
हे आता ते हे आता भात केले, भात काय करायची
जीव जगायची पंचायत काय इथं खाऊन राहायचं आणि
हम्म
मग दुसरं काय होतं इथं?
कसं राहायचं?
आता का कोण कराय नाही, ते जमीन का पडत आली असं आहे.
होय,
त्याला उत्पानी नाही काय नाही.
आता इथं आपण चार माणसं राहतोय, दोन माणसं राहतोय, ते का दोन माणसं जीव राहीना म्हणून करणार व्हायची तरी असं आहे.
तसं काय कायच ह्या गावाची सोय नाही, ब- राहण्याची सोयच आहे का तर?
काहीच नाही. पावसाळ्याचं कसं काय असतं इकडं?
पावसाळ्यात असंच काढायचं दिवस, कसं काढायचं?
पण ते रस्ता वगैरे एवढा खराब आहे म्हणल्यावर वर जाणं मग जमतं का?
जायचं कसं तरी, कसं तरी काठी टिकीत काठी टिकीत.
होय.
आता पाऊस असला तरी आता आपलं काम आहे ते जायचं लागतंय वर, वरनं खाली यायला लागते पाऊस पाऊस असला तरी. आता काय इथं आपण गेल्याशिवाय आपल्याला काय भेटायचं आहे,
हम्म.
हिथं हिथं तर आम्हाला मजुरी आहे का काय आहे, काय भेटणार आहे?
काय भेटणार आहे हो
तुमची मुलं बाळ कुठं असतात?
मुंबईला आहेत
मुंबईला.
होय.
हम्म
तुम्ही दोघंच राहता का इथं?
दोघं पोरं
मग आम्ही दोघं असतो.
हा हा हा.
गावामध्ये फक्त म्हातारी लोक राहण्याचं कारण म्हणजे इथे रोजगाराचं कुठलंच साधन उपलब्ध नाहीये. मग तरुण पिढी इथे राहून करणार तरी काय? ना इथे स्वतःची गाडी येऊ शकत, ना या गावाला एस टीची सोय सुविधा आहे. शेतीत काय पिकवावं तर जंगली प्राणी शेतीत काय ठेवतच नाहीत. ना इथे शाळा आहे ना दुकान आहे. गावामधलं स्वतःचं घर सांभाळण्यासाठी म्हातारी लोक इथे राहतायत.
किती वर्षांपासून इथं राहता तुम्ही?
पहिलेच आज्या पंजापासून.
होय.
हम्म म्हणून ते इथल्या गावासनी उठविनात
हम्म पहिले माणसं काय त्याच्या पहिले
हा हा हा.
असं झालं. आमच्या आयुष्यात आमचे पोरं बाळ आता लग्नाला येऊन ती राहिली तर ना गाडी उघडी येते खाली.
नाही ना.
हा, त्यासनी नोकऱ्या चाकऱ्या भेटणार आता, आता काय भेटणार, अशीच भटाकते ते. म्हणजे त्यासनी काय करायचं, ती पोटाला काय खातील? आमचे आयुष्य गेलं की असंच.
हो.
हा.
मंदिर बिंदिर आहे गावात?
नाही,
नाही, मंदिर नाही.
नाही होय. तुमचं गावठाण कुठं आहे का हेच आहे?
आमचं मंदिर वर आहे, वरल्या गावात
कुठं? वर कुठलं गाव आहे?
मरड.
मरड.
हा
आता आला कुठनं खाली तिथनं ना.
मरडातनं झालं ना,
आता गावाचं नाव माहित नव्हतं.
मरड मरड गाडी आणली ना, मग तिथे वरती होती मरड.
हो. तिथं तुमचं मंदिर आहे का? जत्रा बित्रा तिथंच असते का?
हो हो, वर वर होती ते मंदिर आहे.
तिथंच असत
वरच.
कधी असते जत्रा?
जत्रा शिमग्यात.
शिमगा होळीला. हम्म हम्म. हा, तर येऊ का आम्ही फिरून खालनं?
या की या.
धन्यवाद. बाबा, वय किती हो तुमचं?
अंता फळ किती सांगू?
<laughs> किती आहे? सत्तरच्या वर आहे का? सत्तरच्या वर.
काय माहिती आता सत्तर जेवढं आहे.
गुरं वगैरे किती पाळल्यात तुम्ही?
आहे तर एक एक आहे, दोन दोन तीन तीन असे आहेत प्रत्येक जणांचे हो.
होय. काय पाळता, म्हैस का गाय?
जाय.
गाय पाळता होय.
हम्म. हे आहे. नस नाही. बैल आहे.
बैल आहे होय. कुठले कुठले प्राणी असतात?
गहू हे.
होय.
हम्म. गहू असते ते गहू.
गावांचाच जास्त वावर दिसतो इथं.
हम्म. इथनं जावा खाली, पण इथनंच यायचं.
इथनं खाली जायचं का?
हां, इथनं खाली जायचं, माळाव जात जा माणूस जायचं.
हा.
माळावरनं चुकायचं नाही, मग ह्यातनंच यायचं वर, चुकाय सारं नाही.
हम्म. चालेल चालेल.
या बाबांकडून मला समजलं की वरून जे दृश्य दिसतं तिथे आपल्याला जाता सुद्धा येतं. मग काय, मी तिथे जाण्यासाठी खूप एक्सायटेड होतो. बाबांनी मला तिथे जाण्याची वाट दाखवली आणि त्या वाटेने आम्ही तिथे पोहोचलो आणि ते दृश्य इतकं अप्रतिम होतं की बासच.
केवढे उंच उंच डोंगर आहे ते.
तर काय, पण अं, ह्याचा त्रास नसेल का होत त्यांना?
कसला?
म्हणजे नाही का, म्हणजे असं दरड कोसळणे असं तसं.
दरड कोसळणे कदाचित होत नसेल, कारण डोंगर जरा लांब आहे घरांपासून.
पण त- तरी अशी घरं पायथ्यालाच आहेत की त्याच्या, पावसाचं पाणी बिणी जाणार घरात.
पाणी थांबणारच नाही ना, उतार किती आहे, उतारानं पाणी स्पीडनं खाली येणार.
हो हो, बरोबर. म्हणजे डायरेक्ट धरणातच जाणार केला का?
हम्म, धरणात जाणार डायरेक्ट.
ते एक भारी आहे. त्यांनी घरं पण तशाच अं, पद्धतीनं बनवले असतील.
पद्धतीनं बनवले. बरोबर आहे.
पाणी जेणेकरून आत येऊ नये.
पण लगा डेंजर आहे हे सगळं.
डेंजर पण आहे, सुंदर पण आहे, दुर्गम आहे, सगळं अवघड आहे.
बघ ना कसला दिसतोय.
बघ की आता एवढ्या वेळ आपण चालतोय पण अजून आपल्याला एक पण माणूस असा भेटला नाही वाटेत. गावामध्ये जी लोक भेटली तीच,
हो तेवढीच.
ह्या वाटेला तर कोणच भेटलं नाही आपल्याला. आता जवळजवळ आपण कोयना धरणाच्या पाण्यापाशी आलोय, बॅक वॉटरपाशी.
इकडं तर कोणच नाही. काय
पाणी मला असं घ्यायचंय आणि असं सोडायचंय कोयना धरणातलं.
<laughs>
पहिल्यांदा मी कोयना धरणातल्या पाण्याला हात लावणार आहे आयुष्यात पहिल्यांदा.
बरं प्राणी नाहीत आत्ता लगा.
प्राणी दुपार आहे त्यामुळे नाही येत, संध्याकाळ असते म्हणजे
मग आपण आलोच नसतो. <laughs>
संध्याकाळी जर ह्यात कोण हरवलं त्यासारखी दुसरी वाईट गोष्ट कुठली नाहीये.
विषय सोडायचा.